पुरात लईबळा माझ्या दुबळ्या पुरात बाबा साहेबा तुझ्या तुझ्यान माझ्या घरात बाबा साहेबा तुझ्या तुझ्यान माझ्या घरात लईबळा माझ्या दुबळ्या पुरात लय बळाला माझ्या दुबळ्या पुरात बाबासाहेबा मुळ तुझ्यान माझ्या घरात बाबासाहेबां मुळ तुझ्यान माझ्या घरात गुर पोर पोरगा माझा साहेब झाला गुरुओणारा पोरगा माझा साहेब झाला तशले तला मोठा आता नायब झाला तहशील मोठा आता नाही दरारा असे सरकारी न करात त्याचा दरारा असे सरकारी नोकरात बाबासाहेबामुळ तुझ्यान माझ्या घरात बाबासाहेबांमुळे तुझ्यान माझ्या घरात गुरु माझा साहेब झाला गुरुओा पोरगा माझा साहेब झाला तहशिले तला मोठा आता नाही ब झाला तहशिले तला मोठा आता नाही ब झाला त्याचा दरारा असे सरकारी न करात त्याचा दरारा असे सरकारी न करात बाबासाहेबामुळं माझ्या घरात बाबासाहेबांमुळे तुझ्यान माझ्या घरात राजवाड्यातला माणूस आता गावात आला राजवाड्यातला माणूस आता गावात आला गावचा कारबारी आमचा येडूबा झाला गावचा कारबारी आमचा येडूबा झाला झालं सरपंच बोलाय लागलं जोरात झालं सरपंच बोलायला लागलं जोरात बाबासाहेबांमुळं तुझ्यानी माझ्या घरात बाबासाहेबांमुळं तुझ्यान माझ्या घरात एका विहिरीवर पाणी बाया लागल्या शेदाया एका विहिरीवर पाणी लागल्या शेंदाया तिथं समतेचं मंदिर आता लागल्या बांधाया तिथं समतेचं मंदिर आता लागल्या बांधाया नात जुळू लागलं कालच्या वरच्या थरात नात जुळू लागलं कालच्या वरच्या थरात बाबासाहेबामुळं तुझ्या ना माझ्या घरात बाबासाहेबामुळं तुझ्यानं माझ्या घरात भाऊ पंक्तीत आता बसू लागला प्रकाश भाऊ पंक्तीत आता बसू लागला प्रकाश परिवर्तनातला तो दिसू लागला विकास परिवर्तनातला तो दिसू लागला विकास भर चौकात आता निघाया लागली वरात चौकात आता निघाया लागलीवरात बाबासाहेबामुळं तुझ्यान माझ्या घरात बाबासाहेबामुळं तुझ्यान माझ्या घरात लय लईबळालं माझ्या पोरात लय बळालं माझ्या दुबळेपुरात बाबासाहेबामुळं तुझ्यान माझ्या घरात બાબાસબા મુળ તું મા ઘ બાબાસાહેબા મું તુજન મા ઘર